महाराष्ट्राचा मंगल कलश ज्या दिवशी स्थापित झाला त्या महाराष्ट्र दिनी मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक या संस्थेने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार रेडिओ कर्मवीर सुरू करून आपल्या दीर्घ तेजस्वी परंपरेत आणखी एक सोनेरी पान जोडले आहे. या कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून नाशिकचा, नाशिककरांच्या आपुलकीचा आणि हक्काचा कणखर आवाज महाराष्ट्रभर घुमणार आहे, असे प्रतिपादन मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. या रेडिओच्या माध्यमातून कर्मवीरांच्या संस्कृतीचा, त्यांच्या स्वप्नांचा, त्यांच्या विचारांचा आवाज बनूया, असे आवाहनही त्यांनी केले. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या वतीने गंगापूर रोडवरील केबीटी अभियांत्रिकी महाविद्यालयात महाराष्ट्र व कामगार दिनाच्या शुभमुहूर्तावर अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार रेडिओ कर्मवीरच्या चाचणी शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मविप्रचे उपाध्यक्ष विश्वास मोरे, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, ॲडव्होकेट संदीप गुळवे, सेवक संचालक सी डी शिंदे, प्राचार्य डॉक्टर एस एस काळे, प्राचार्य डॉक्टर सतीश देवणे, प्राचार्य प्रशांत पाटील आदींसह स्थानिक व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सर्व शिक्षणाधिकारी, प्राध्यापक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट ठाकरे म्हणाले की मविप्र समाज ही केवळ एक संस्था नसून ती एक चळवळ आहे, संस्कृती आहे, एक प्रेरणास्त्रोत आहे. एकशे दहा वर्षापूर्वी बहुजन समाजातील प्रत्येक घरात शिक्षणाचा दिवा पेटवण्याचे स्वप्न कर्मवीर व समाजसुधारकांनी पाहिले. त्यांनी आपले संपूर्ण जीवन ज्ञानसेवेसाठी, संस्था विकासासाठी अर्पण केले. आज त्या महान कर्मवीरांच्या कार्याला, विचारांना आणि आदर्शांना अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार रेडिओ कर्मवीरद्वारे नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे भाग्य पुन्हा एकदा साध्य झाल्याचे ॲडव्होकेट ठाकरे यांनी सांगितले. याप्रसंगी या रेडिओचे station director Saurabh Toche, content writer Prashant Patil, sound engineer Mayur Nikum या टीमचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आले. सौरभ टोचे यांनी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार रेडिओ कर्मवीरबद्दल माहिती दिली. प्राध्यापक डॉक्टर पंकज शेटे यांनी सूत्रसंचालन केले. उपप्राचार्य डॉक्टर सुदर्शन कोकाटे यांनी आभार मानले.
नाशिक महानगरपालिका.